विंचूर कांदा उपबाजार येथील कांदा व्यापारी सचिन परदेशी यांचा कांदा एक्सपोर्ट व्यवसाय असून त्याचे मॅनेजर माधव राजगिरे हे लासलगाव येथील ॲक्सिस बँकमध्ये शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्यासाठी रक्कम काढण्यासाठी गेले. त्यांनी लासलगाव येथील ॲक्सिस बँकमधून 6 लाख रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी काढली. रक्कम चोरण्यासाठी चोरट्यांनी त्यांच्यावर हेरगिरी करून लक्ष ठेवत त्यांचा विंचूर शहरापर्यंत पाठलाग केला. विंचूर शहरातील श्रीराम चौक येथे येताच चोरट्यांनी धूम स्टाईलनं त्यांची टू व्हीलर त्या कांदा मॅनेजरच्या टू व्हीलरजवळ घेतली आणि ती बॅग ओढून येवला येथे पसार झाले. हे दृश्य विंचूर येथील पोलीस ठाण्याच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. एवढी मोठी रक्कम चोरट्यांनी पळवल्यानं विंचूर येथील व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण तयार झालंय. विंचूर कांदा बाजारपेठ ही देशातील महत्त्वाची बाजारपेठ आहे. यामुळे रोजच या ठिकाणी मोठी आर्थिक उलाढाल होत असते. परंतु एवढ्या मोठ्या धाडसानं चोरी झाल्यामुळे शहरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पुढील तपास लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस कर्मचारी करत आहेत. Bureau report, Nashik Mazha News, Vinchur.